तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी माझं चालू झालं रोजचं रुटीन. रोजचं रुटीन म्हणजे आता जायचं आहे मला मसाज करायला आणि हे कास्य थाली फूट मसाज आहे. इथे जसं तुम्हाला सांगितलं होतं मला चिकनगुनिया झाला, त्याच्यामुळे ना खूप त्रास होतो पायाला, खूप म्हणजे कधी कधी एकदम नॉर्मल होऊन जातो आणि कधी कधी खूप त्रास होतो. तर तसंच गोळ्या चालू होत्या तीन महिने, पण डॉक्टर पण म्हणाले एवढ्या दिवस पेनकिलर नाही घ्यायच्या, तर मग मी पेनकिलर बंद केल्या आणि चला म्हटलं जरा वेगवेगळे काही उपाय करून बघा ज्याने आपल्या पायाचा परमनंटली इलाज झाला पाहिजे. त्याच्यासाठी मग मी हे खूप ज ठिकाणी ऐकलं होतं आणि बऱ्याच जणांना याचा फायदा झाला आहे. तर चला म्हटलं आपल्याला होईल. हे करताना ज्याला दुखणं आहे ना त्याला त्रास होतोच. तर इथे मला मसाज दहा मिनटंच असते, त्याच्यावर नसतेही, त्याच्यामुळं मग मी रोज येते इथं. तीन दिवस झाले माझं चालू आहे, तर या तीन दिवसामध्ये मला थोडा थोडा आराम होत आहे, म्हणजे बिना पेनकिलरचा आराम झाला, त्याच्यामुळे मला थोडंसं चांगलं वाटलं. कारण का ह्या त्रासाने मी माझा त्रास मलाच माहीत, खूप त्रास होतो आणि चालता फिरताना असं मला असं कोणाचा तरी दोन दिवस तर आधार लागत होता, पण आता नाही, आता स्वतःच चालते फिरते आणि कामं पण हळूहळू करते, जास्त लवकर होत नाही. त्याच्यासाठी मला खूप म्हणजे सांभाळून कामं करते, पाय घसरायची भीती लागते म्हणून. तर इथं ज्या ज्याला यायचं नक्की या बालाजीनगर आहे नागपूरमध्ये आणि हे बऱ्याच ठिकाणी असेल नागपूरमध्ये, तुम्हाला दिसत असेल, महालवर पण आहे. आम्ही दोघं पण येत असतो करायला मसाज, त्याच्यामुळं त्यांना तर खूप लवकर आराम झाला, पण माझं पेन जास्त असल्यामुळे डॉक्टर मला म्हणाले कमीत कमी तुम्हाला दहा बारा दिवस दोन टाईम या, जेणेकरून तुम्हाला लवकर आराम होणार. तर चला म्हटलं थोडा तर आराम होत आहे मला, तर अजून थोडा प्रयत्न करायचा. तर घरी आली, घरी आल्यानंतर पटापटा आपले कामं जे आहे पेंडिंग ते केले आणि येताना मला भाजीपाला दिसलाच होता तो तर आणलाच आणि माठ पण आणला थंडगार पाण्यासाठी. तर माठामध्ये पूर्ण मस्त पाणी भरून ठेवलं आणि पाणी भरल्यानंतर आता रात्रभर माठात पाणी राहिलं तर दुसऱ्या दिवशी वापरायला बरं होतं. तर बघा आपला गॅस वाटा पूर्ण क्लीन झालेला आहे. खूप लोकांना व्हिडिओ बनवणं सोपी वाटतं आणि हाऊसवाईफचं जीवन सोपी वाटतं, पण सोपी नसतं, खूप कठीण असतं जेव्हा आजारी पडल्यानंतर आणि जेव्हा आपण दोन तीन महिने कंटिन्यू आजारी असल्यावर तो खूप कठीण जातं. तर आता करत आहे मी पुदिन्याची चटणी, ते म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी उठून, कारण का सकाळी पण मला जायचं होतं मसाज करायसाठी. तर याच्यामध्ये मी सांबार पहिलेच मस्त धुवून घेतला आणि पुदिना घेतला आहे, लसण, अद्रक, लाल मिरच्या. तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं असेल तर टाकू शकता आवडीनुसार, टमाटर टाकायचं असेल तर टाकू शकता आवडीनुसार. मीठ मी दुसरं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये जो लिंबाचा रस घ्यायचा, थोडीशी मी साखर टाकली आहे. बरेच जण याच्यात हे पण टाकतात, टमाटर पण टाकतात, पण मी नाही टाकलं. कांदा पण टाकतात, पण मी नाही टाकलं, आम्हाला अशीच आवडते. आणि निंबूचा रस जो एक निंबू घेतला त्याचा रस टाकला. आणि कोणी दह्यात पण हे मिक्स करून हे करतात, पण आता थोडासा गळा व्यवस्थित नव्हता त्यामुळे दही नको, तर सगळं मिक्सरमधून काढून घेतलं. तुम्हाला एकदम बारीक पेस्ट करेन तशी करू शकता, मी नाही केली, एकदम मला थोडीशी अशीच पाहिजे होती. तर मस्त ठेच्यासारखी तर कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. तर आपली थाली झाली आहे रेडी. मी केला होता कढी, पोळ्या, फुलगोबीची भाजी, टमाटे कांद्याची सलाद आणि आपली पुदिन्याची चटणी. आता बाकी
जेवण झालं आहे आमचे आणि मस्त झाली ती चटणी. कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. आज ना मा म्हणजे मी माझ्या मुलावर खूप रागवली. आम्ही दोघंजणं खूप रागवलो, कारण की त्याचं बारावीचं वर्ष आहे आणि त्याची इच्छा होती स्वतःच त्याला जे डबल ई करायचं होतं, म्हणून आम्ही त्याला, त्याची आवड होती म्हणून त्याला टाकलं होतं. पण रिझल्ट लागला काल आणि रिझल्टमध्ये त्याला पर्सेंटेज कमी भेटले, जेणेकरून जे डबल ईसाठी पास तर झाला तो, पण पास होऊन जमत नाही तर पर्सेंटेज पण पाहिजे होते. पर्सेंटेज त्याला कमी पडले. म्हणजे आपण इतकी मेहनत करतो आणि मुलं त्या गोष्टीला लाईटली घेतात आणि त्याच्यामुळं खूप जीवावर येतं, कारण का त्यांना कळत नाही की इथपर्यंत यायसाठी आपल्या पूर्वजांनी खूप कष्ट केले, तेव्हा आपल्याला हे दिवस एज्युकेशनचे बघायला मिळत आहे. आणि मोठ्या मोठ्या गोष्टीसाठी आपण जर पुढं जायचं असेल तर थोडी मेहनत करणं खूप गरजेचं आहे आणि तिथं थोडं जर कमी पडलं तर मग पुढचं तुमचं आयुष्य तुम्हाला, आपण आपल्या आपण तर मुलाच्या भरोशावर नाही राहणार ना, त्यांचं आयुष्य चांगलं झाल्यासाठी त्यांना बोलावं लागतं. पण तो म्हणाला, मम्मी पुढच्या वेळेस मी नक्की पहिल्या टर्ममध्ये निघणार. आणि यांनी स्पष्ट सांगितलं आहे की जर तूच दुसरी एक्झाम एप्रिलमध्ये आहे त्याची, त्याच्यात जर निघाला नाही तू एप्रिलच्या एक्झाममध्ये तर मी तुला डबल फॉर्म भरू देणार नाही. आता बारावीची एक्झाम आहे त्याची सतरा तारखेपासून आहे, सतराला त्याचा पहिला पेपर आहे आणि सी बी एस ई आहे, त्याच्यामुळं बारावीची तसे एक्झाम चालू झाले आहे, पण याचे C B S C C B S E असल्यामुळं याची एक्झाम आहे सतरापासून. तर आता त्याचा अभ्यासाचा शेड्यूल चालू झाला आहे, म्हणून मी पण जास्त काही बोलली नाही. पण आपला मूड नक्कीच खराब होतो, कारण का आपण आम्ही दोघंही मेहनत करतो असं नाही का, आणि आमच्या दोघाला जास्त आम्ही कुठं जात नाही. आमचं आपलं घर बरं आणि आपलं काम बरं, आम्ही असे लोकं आहोत दोघंही जणं, आम्ही दोघं नवरा बायकोचे. आणि लहानपणापासून आम्ही सगळं बघितलं आहे कष्ट, त्यांनी का आणि मी का, आम्ही दोघांनी. त्याच्यामुळं ना थोडा एवढं मेहनत करून आपण मुलांच्या एज्युकेशनला लावतो आणि त्याचं जर मुलांना काहीच वाटत नसेल आणि त्यांना हो करू असं करत असेल तर मग मात्र मन दुखते. पण आजकालच्या मुलांना जास्त बोलू नाही शकत. तसा तो महिन्याभरापासून कंटिन्यू अभ्यास चांगला करत आहे असं नाही, म्हणून काही हे म्हणजे जास्त बोलू नको, जाऊ दे, पुढच्या जे एक्झाम आहे त्याच्यात नक्की करेल. आणि त्याचा आहे मनावर घेतलं तर तो करतो. माझं तेवढंच म्हणणं आहे की तू मनावर घे, म्हणजे तू पहिल्याच याच्यात निघाला असता तर फार चांगलं झालं असतं. तर असो, आता दोन तीन एक्झाम आहे एप्रिल महिन्यामध्ये, त्याच्यामुळं त्याचा पण त्याचा अभ्यास चालू, त्याच्यामुळं मी काही त्याला डिस्टर्ब केलं नाही. तर याच्यामुळं माझा मूड तसाही खराब झाला होता आणि माझ्या पाय दुखण्याने त्याच तसाच पहिलेच तर त्रास होत आहे भरपूर. तर असं मिक्स होत आहे, त्याच्यामुळं ब्लॉग पण माझे डेली होत नाही आहे. बऱ्याच जणं म्हणतात शॉर्ट व्हिडिओ पण मी अशीच टाकत आहे. आता शिवजयंती येत आहे एकोणीस फेब्रुवारीला आणि त्याच दिवशी माझा लग्नाचा वाढदिवस पण असतो. तर चला म्हटलं काहीतरी करायचं होतं मला. घरात पण सुद्धा थोडं साफसफाई करायची होती, पण माझ्या पायाची काही होत नाही. आता डायरेक्ट चौदा एप्रिललाच करेल.
तर कोणाकोणाचे कामं चालू झाले आहे आणि नवीन स्टॉक साड्यांचा आणायला जायचं आहे मला, तर ते पण माझं दोन तीन दिवस पुन्हा लांबलं माझ्या पायाच्याने, तर ते पण जाणार आहे मी. वीस तारखेच्या आत मला माल आणायचा आहे, वीस एकवीसच्यामध्ये माल आणायचा आहे, तर तो पण जमलं तर घेऊन येईन मी. तर असा होता आजचा माझा दिनचर्या शेड्यूल. कोणी कोणी कास्य थालीची केलेलं आहे का पायाची फूट मसाज, नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि त्याचे काय फायदे झाले तुम्हाला ते पण सांगा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.